नमस्कार, मी ग्रीनयूवा कंपनीतून आलेलो आहे. अ, पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील अ, पारगाव ह्या गावी आपले शेतकरी अ, काळूराम शेठ ढोबळे यांना आपण आपल्या ग्रीनयूवा कंपनीचे सॉईल वर्धन, सोईंग, ग्रोईंग आणि आवरा हे आपण वापरण्यासाठी दिले. आपण स्वतः शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया आपल्या अ, औषधांचा रिझल्ट कसा काय आला. सर नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. ढोबळे काळूराम बजाबा, मुक्काम पोस्ट पारगाव शिंगवे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आपण सॉईल वर्धनचं ड्रेसिंग केलं होतं,
हा सॉईल ड्रिचिंग केली होती, त्याच्यामुळे जमीन भुसभुशीत होऊन पाण्याचा निचरा,
पाण्याचा पेज मेंटेन केलं.
हा पेज मेंटेन झाला आणि त्याच्यानंतर आवरा आणि हा सोयीने आवरा पाण्यातून सोडल्यामुळं पांढऱ्या मुळांची संख्या वाढ होऊन मरबीर थांबले, बुरशी कमी झाली.
त्याच्यानंतर काय सोडलं होतं? सोईंग आणि आवरा पाण्यातून सोडलं. बरं बरं हां, वाढले. हां हां. आणि त्याच्यानंतर मग ग्रोईंगचा स्प्रे केला,
हा ग्रोईंगचा स्प्रे केला, त्याच्यामुळे फोटो बिटो चांगले निघाले.
जबरदस्त झाले. हां हां. तुम्ही प- पूर्ण समाधानी आहात?
नाही, पूर्ण संबंध औषध एकदम एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना?
हम्म.
दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगू शकाल तुम्ही?
दुसरं शेतकऱ्यांना आता ते पाहते ना, पाहतेच आहे रोज रस्त्यावर प्लॉट आहे ना, त्याच्यामुळे
हम्म, हम्म, हम्म. हो हो हो.
जाता येता.
म्हणजे रिझल्ट शंभर टक्के तुम्हाला आलेला आहे.
नाही नाही, रिझल्ट हा एक नंबर आहे औषधाचा.
बरोबर. अं, अजून कोणत्या पिकाला वापरले आपण?
आपण फ्लावरसाठी वापरलेलं आहे, फ्लावरला पण चांगला रिझल्ट आलेला आहे.
फ्लावरला पण चांगला रिझल्ट आहे. हम्म,
आणि आपल्या शेजारी ते एका मिरचीला वापरले ना, त्यांचे एक नंबर मिरची गाडी पाहुण्याची.
हम्म. हो ना, मग तुम्ही समाधानी शंभर टक्के आहात.
नाही, हा एक नंबर
इथून पुढे हे तुम्ही सर्व पिकांना
नाही नाही वापरलंच पाहिजे ना.
वापरलंच पाहिजे ना.
हम्म, उष्णतेत चांगला म्हणजे रिझल्ट चांगले दिसून येतो.
हम्म, हम्म. रिझल्ट चांगले आहेत. ठीक आहे, ठीक. धन्यवाद सर.